नमस्कार, मी आशू आपल्या Kitchen Queen मध्ये आपल्या यूट्यूब परिवाराचं मनापासून स्वागत करते. ह्या आधी आपण उकडीचे मोदक कसे बनवायचे ते पाहिलं होतं, पण आज आपण आंब्याचे उकडीचे मोदक कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर आता तुम्ही म्हणाल ह्या सीझनमध्ये आंबा कुठून आणायचा, तर आंबा अवेलेबल असेल तर आमरस वापरून बनवायचे आणि आमरस नसेल तर एक छोटीशी ट्रिक वापरून आंब्याचे उकडीचे मोदक कसे बनवायचे हे आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला तर लाईक करा आणि हो, आपल्या Kitchen Queen सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका बरं. चला तर मग पटकन सुरुवात करूया.
हे आहेत मँगो फ्लेवरचे उकडीचे मोदक. दिसायला जितके सुबक आहेत ना तितके चवीला देखील अप्रतिम होतात आणि बनवायला देखील अतिशय सोपे. इथं मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे, एक वाटी पाणी, पाऊण वाटी किसलेला गूळ, एक वाटी ओलं खोबरं खिसून घेतलं आहे, स्वादासाठी मँगो इसेन्स आणि हा आपण वर्षभर टिकवून ठेवलेला आमरस आहे. सगळ्यात आधी आपण उकड करून घेऊया. तर एका पातेल्यामध्ये मी एक वाटी पाणी घेतलं आहे, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून पाण्याला छान उकळी काढून घ्यायची. पाण्याला उकळी आली की ह्याच्यामध्ये आपण तीन ते चार चमचे आमरस घालणार आहोत. आमरस वर्षभर कसा टिकवून ठेवायचा ह्याची रेसिपी आपण ह्या आधी पाहिली होती, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर पाण्याला उकळी येईल तसं ह्याच्यातल्या घोटळ्या छान फोडून घ्यायच्या, म्हणजे उकड करताना त्याच्यामध्ये घोटळ्या राहत नाहीत आणि उकडीला छान कलर येतो. तर आता पाण्याला उकळी आलेली आहे, आमरस ह्याच्यामध्ये छान मिक्स झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं करत तांदळाचं पीठ मिक्स करूया आणि सतत हलवत राहायचं म्हणजे तळाशी लागत नाही. एक वाटी पिठासाठी एक वाटी पाणी हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आणि इथं बघू शकता उकडीला आंब्याचा ओरिजिनल कलर आलेला आहे. आता हा थोडासा पिवळसर दिसतो, पण जेव्हा आपण मोदक उकडून घेतो तेव्हा त्याला कलर डार्क येतो. तर जर तुमच्याकडे आमरस नसेल तर तुम्ही खाण्याचा पिवळा रंग कलरसाठी वापरू शकता आणि स्वादासाठी ह्याच्यामध्ये मँगो इसेन्सचा वापर करू शकता. तर आता ही उकड आपली तयार झालेली आहे. याला थोडंसं झाकून ठेवूया आणि आपण सारण बनवून घेऊया. तर सारण बनवण्यासाठी मी एका कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घेतला आहे. आता ह्या तुपामध्ये आपण ओलं खोबरं छान भाजून घेणार आहोत. खोबरं तुपात भाजल्यामुळं त्यातील पाण्याचा अंश निघून जातो आणि तुपाचा छान फ्लेवर येतो. तर एक दोन मिनटं आपण हे मंद गॅसवरती तुपात परतून घ्यायचं.
आता याच्यामध्ये पाऊण वाटी किसलेला गूळ घालायचा आणि छान मिक्स करून घ्यायचा. गॅस आपण मध्यम आचेवर ठेवायचा आता, म्हणजे गूळ छान विरघळला जातो. याच्यात गूळ चांगला मिक्स झाला की स्वादासाठी याच्यामध्ये देखील आपण दोन तीन चमचे आमरस घालणार आहोत. जर आमरस नसेल तर याच्यामध्ये देखील तुम्ही मँगो इसेन्सचे एक चार ते पाच ड्रॉप घालू शकता. त्याच्यामुळे फ्लेवर अतिशय भन्नाट येतो. आणि आता हा आमरस आपण पूर्णपणे विरघळून घ्यायचा, गूळ छान विरघळून घ्यायचा, म्हणजे आपलं सारण अगदी मस्त बनतं. तर ह्या गुळाला पाणी सुटल्यामुळे हे थोडंसं पातळ वाटतं, पण एक दोन मिनटामध्ये हे आळून येतं. स्वादासाठी मी इथं मँगो इसेन्स घालते. ह्याला छान मिक्स करून घ्यायचं आणि आता ऑलमोस्ट आपलं हे सारण तयार झालेलं आहे. थोडंसं पाणी ह्याच्यातलं सुकलं की आपण गॅस बंद करायचा. ह्याच्यामध्ये मँगो इसेन्स घातलेला असल्यामुळं वेलची पावडर वगैरे वापरण्याची काहीच आवश्यकता नाही. आता मी गॅस बंद करते आणि हे सारण थोडं गार करून घेते. तोपर्यंत आपण जी उकड करून ठेवली होती ती छान मळून घेऊया. तर मी एका ताटामध्ये आपली सगळी उकड काढून घेते. अजून खूप गरम आहे उकड, त्यामुळे थंड पाण्याचा हात लावून छान मळून घेऊया. उकड थोडी गरम असताना थंड पाण्याचा हात लावून छान मऊसूद अशी मळून घ्यायची, म्हणजे मोदक वरून कोरडे पडत नाहीत, त्यांना भेगा पडत नाहीत, तर कापसासारखे मऊसूद असे मोदक बनतात. तर थोडासा चटका बसतो, पण म्हणतात ना आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर, तर आधी हाताला चटके बसले तर अगदी स्वादिष्ट असे मोदक आपल्याला खायला भेटतात. इथं बघू शकता हाताला देखील हे चिटकत नाहीये, इतकी छान उकड तयार झाली आहे. आता मोदक पात्रामध्ये मी थोडंसं पाणी लावून घेते, म्हणजे मोदक ह्याच्यामध्ये चिकटून राहणार नाही. त्यानंतर आपण थोडंसं हे उकड घ्यायची आणि व्यवस्थित त्याची अशी लोळी बनवून साच्यामध्ये ठेवायची. दोन्ही बाजूने साचा बंद करायचा आणि एक्स्ट्राचं काही जर बाहेर आलेलं असेल पीठ ते काढून घ्यायचं आणि बोटाने ह्याला सगळीकडे पसरून मोदकाचा छान आकार देऊन घ्यायचा. त्याच्यामध्ये आपण आता सारण भरूया. सारण आपण टचोर असं भरायचं, कारण हे आवरण पातळ असतं, त्यामुळे आपण भरपूर सारण ह्याच्यामध्ये भरू शकतो. हे सारण भरून झालं की वरून असं साईडचं पीठ घालायचं, पॅक करायचं आणि त्यानंतर थोडंसं अजून उकड ह्याच्यावरती चिटकवून मोदक छान सील करून घ्यायचा. आता आपण याला ओपन करून घेऊया आणि इथं बघू शकता अतिशय सुबक असा आपला मोदक तयार झाला. याच पद्धतीनं मी अजून एक मोदक बनवून दाखवते. आपण उकड मधल्या भागामध्ये ठेवायची साचा दोन्ही बाजूने बंद करायचा आणि एक्स्ट्राचं काही पीठ बाहेर आलं असेल ते काढून घ्यायचं आणि पाण्याचं बोट लावून बोटाने छान ह्याला मोदकाचा आकार देऊन घ्यायचा. एकदा का हे छान असं मोदकाचा आकार देऊन झाला की याच्यामध्ये भरपूर असं सारण भरायचं. सारणाला देखील आमरसाचा छान कलर आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये जितकं मावेल तितकं हे सारण भरून घ्यायचं आणि वरून थोडंसं अजून उकड घालून ह्याला छान पॅक करून घ्यायचं. म्हणजे आपण जेव्हा मोदक उकडतो तेव्हा त्यातून सारणातलं गुळाचं पाणी वगैरे बाहेर येत नाही, त्यासाठी मोदक छान पॅक करून घ्यायचा. आणि इथं बघू शकता अगदी एकसारखे आपले सगळे मोदक बनतात. ह्याच पद्धतीने आपण बाकी सगळे मोदक देखील बनवून घ्यायचे. आणि सगळे मोदक बनवून झाले की आपण एका इडलीच्या भांड्यामध्ये तळाशी थोडं पाणी घालायचं, त्याच्यामध्ये लिंबू पिळायचा म्हणजे भांडं आतून काळं पडत नाही. आणि याच्यामध्ये एक इडलीची प्लेट ठेवायची आणि याच्यामध्ये सगळे मोदक व्यवस्थित भरून घ्यायचे. एका प्लेटवरती एका वेळेस एकवीस ते बावीस मोदक आरामात बसू शकतात. हे छान भरून घ्यायचे, ह्याच्यात वरून झाकण लावायचं आणि ह्याला दहा मिनिटासाठी शिजवून घ्यायचं, म्हणजेच उकडून घ्यायचं. आणि दहा मिनिटानंतर हे भांडं गार झालेलं आहे आणि मी आता इथं ओपन करून बघते तर आपले सगळे मोदक एकसारख्या कलरवरती छान शिजलेले आहेत. आता मी ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेते आणि ह्याला सर्व करूया. तर आपल्या बाप्पाच्या प्रसादासाठी मँगो फ्लेवरचे उकडीचे मोदक तयार झालेत. दिसतायत ना अतिशय भन्नाट.
तर अशा प्रकारे तुम्ही देखील उकडीचे आंब्याचे मोदक ह्या वर्षी नक्की ट्राय करा आणि कसे झालेत मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.